केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ येथील विद्यार्थ्यांचे बालसभेद्वारे गुरूंना वंदन करून गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. चला पाहूया तपशीलवार वार्ता. नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज S C V M Punal या प्लेलिस्टमध्ये गुरुपौर्णिमा हा शाळेचा उपक्रम, या उपक्रमाचे ध्वनिचित्रफीत आपण पाहणार आहोत. केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ तालुका पन्हाळा येथे गुरुपौर्णिमेनिमित्त बालसभेचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी स्वरा गुरव ही सातवीची विद्यार्थिनी होती.
कोणाला कोणाची नजर ना लागो गुरु शिष्याच्या नात्याला, गुरु शिष्याच्या नात्याला. नमस्कार. आज गुरुपौर्णिमा या या निमित्ताने आज ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे आयोजन इयत्ता सातवीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्गमैत्रीण स्वरा गुरव हिने बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी तिला विनंती करते.
आत्ताच माझी वर्गमैत्रीण जे जे अध्यक्षस्थान सुचवले आहे तिला मी आमच्या वर्गाच्या व शाळेच्या वतीने पूर्ण अनुमोदन देते.
तसेच सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक व अध्यक्ष यांनी सरस्वतीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा असे मी त्यांना विनंती करते.
बालसभेची अध्यक्षा स्वरा गुरव, मुख्याध्यापक तानाजी घरपणकर आणि समस्त शिक्षकवृंद यांच्या शुभहस्ते विद्येचे आराध्य दैवता सरस्वती माता यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आले. वर्गासमोर सुंदर रांगोळी, सरस्वती पूजन आणि त्यासोबत सुमधुर प्रार्थनेचे गायन यामुळे गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला एक मंगलमय किनार लाभली.
साजरी केली जाते. ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे गुरु. निष्ठावत आणि कर्तव्य म्हणजे गुरु. श्रद्धा, भक्ती आणि शक्ती म्हणजे गुरु. विश्वास आणि वात्सल्य म्हणजे गुरु. इथून पुढचे सूत्रसंचालन आपल्या शाळेचे उपमुख्यमंत्री म्हणजे सिद्धी कारंडे करेल.
पौर्णिमा या निमित्ताने आज आम्ही आमच्या वर्गाकडून सर्व शिक्षकांना पुष्प व भेटवस्तू देऊ इच्छितो. सर्वप्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री तानाजी घरपणकर सर यांना सिद्धी सुतार व सिद्धी कारंडे या दोघींनी सरांना पुष्प व भेटवस्तू द्यावी.
गुरुपौर्णिमा गुरूंबद्दल आदर दाखवण्याचा सण आणि त्यामुळेच प्रस्तुत बालसभेमध्ये विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना गुलाबपुष्प व लेखणी ही भेटवस्तू देऊन उचित सन्मान केला. मुख्याध्यापक श्री तानाजी घरपणकर सर यांना सिद्धी सुतार व सिद्धी कारंडे यांनी, विषय शिक्षक संजय ठाणेकर यांना अभय पाटील, समर्थ चोपडे यांनी, बाबूराव कामत सर यांना श्रेया पाटील, पूर्वा जांबिलकर, अध्यापक संजय कुंभार सर यांना तन्मय चव्हाण व हर्षद बोळावे, श्रीयुत मनोज रानभरे सर यांना रिद्धी सुतार व श्रेया रानभरे यांनी, अध्यापक लीलाधर अमरापूरकर यांना सुचित पाटील, तनिष्क चव्हाण यांनी, सौभाग्यवती पल्लवी रानभरे यांना जान्हवी मगदूम, अनुष्का चव्हाण यांनी, सौभाग्यवती कुंजन सातपुते यांना रणवीर चव्हाण, शौर्य पाटील यांनी, तसेच श्री विशाल हारगुले यांना तेजश्री बाडे व गौरी शिंदे यांनी गुलाबपुष्प व भेटवस्तू म्हणून लेखणी देऊन त्यांचा आदर सत्कार केला.
श्री बाबुराव कामत सर.
त्यानंतर आराध्या पाटील चौथी, रुद्र पाटील, आराध्या पाटील, आरोही पवार सर्व इयत्ता पाचवी, विराज हारगुले, श्रेया बाडे इयत्ता सहावी, समीक्षा पाटील, सई महाडिक, प्रगती भांदिगरे, शिवतेज शिंदे सर्व इयत्ता सातवी यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व अधोरेखित करणारी भाषणे केली. यावेळी मुख्याध्यापक तानाजी घरपणकर आणि विषय शिक्षक संजय ठाणेकर सर यांनी सुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन श्रेया रानभरे, सिद्धी सुतार, सिद्धी कारंडे यांनी केले. आभार रिद्धी सुतार यांनी मानले. ध्वनी व्यवस्था सुचित, तनिष्क, अभय, रणवीर या विद्यार्थ्यांनी केली. कार्यक्रमाचे सर्व नियोजन इयत्ता सातवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी केले होते. तसेच त्यांना वर्गशिक्षिका सौभाग्यवती कुंजन सातपुते, सौभाग्यवती पल्लवी रानभरे यांनी मार्गदर्शन केले. शेवटी बालसभेमध्ये गोड खाजा वा वाटप करून बालसभेची सांगता करण्यात आली. धन्यवाद. इथून पुढं आपण विद्यार्थ्यांनी केलेली भाषणं आणि शिक्षकांचे मार्गदर्शन ऐकणार आहोत.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव आराध्या आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वजण एकत्र जमलो आहोत. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरु.
सर्वांना माझा नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरणी जाता असतील सदैव. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुद्रप्रकाश पाटील, इयत्ता पाचवी. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम मस्तन गुरुजनांना वंदन करतो. गु दरवर्षी आपण अशा शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात. ते उत्तम कार्य घडवण्याचे कार्य करतात. गुरु आपले मार्गदर्शक व प्रेरक असतात. गुरूंना रूपांचा रूपांचा भेदभाव नसतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव आराध्य संभाजी पाटील आहे. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमानिमित्त काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात. त्या प्रयत्नांना त्या प्रयत्नांना त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरूंना देवतुल्य मानले गेले आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले आहे त्याने त्याने यशाची शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसतात. गु योग्य गुरु भेटल्याशिवाय योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण, महाभारतातील महाभारतातील आदर्श युवकांना नवी दिशा देतात नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात, त्या पंखाचे भरारी मारण्याचे भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात गुरुजन देतात. गुरु पराता पुरे पुरे परेशु प्रत्येक विद्या, कला, शास्त्र यांच्या यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची मोठी परंपरा दिसून येते मोठी परंपरा दिसून येते. शिष गुरु शिष्याचे नाते केवळ शिक्षणापुरतेच मर्यादित नसते.
इथनं असं करायचं.
शिष्याचे शिष्याच्या मनातील गो शिष्याच्या मनातील गो गोंधळ दूर करणारा, समाजाला सकारात्मक दिशा दाखवणारा गुरु असतो.
आता हे हे एक बंद हे बंद करायचं.
खरंच मित्रांनो, विद्यालय सुटतं पण आठवणी
एक झालं की बंद करायचं, परत नवीन चालू करायचं, पॉज करायचं.
सुटत नाहीत. आपल्या जीवनाला गुरु नावाचं पान कधीच तुटत नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करतात. हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून ओळखला जातो, कारण या दिवशी व्यास ऋषींनी महाभारताचे लेखन केले होते महाभारताचे लेखन केले होते. म्हणून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. असे म्हण असे मानले जाते की माणूस हा प्राणीमात्रांमध्ये सर्वश्रेष्ठ समजला जातो, कारण माणसाजवळ विद्या आहे. ही विद्या देण्याचे काम गुरुच करतात. आपले पहिले गुरु म्हणजे आई आणि आपले दुसरे गुरु म्हणजे आपल्या शाळेतील शिक्षक. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतात, तीच भूमिका तीच भूमिका शिक्षक शाळेत पार पाडतात. वडील देह देतात, तर शिक्षक तर शिक्षक ज्ञान आणि कीर्ती देतात. आई या शब्दाप्रमाणेच गुरु या शब्दालाही मर्यादा नाही, कारण गुरुशिवाय पर्यायच नाही. ज्याप्रमाणे समुद्र ज्याप्रमाणे समुद्राला योग्य दिशा दाखवण्यासाठी होकायंत्र लागते, नाहीतर ते गलबत भर नाहीतर ते गलबत भरकते, तसेच या मायावी जगात जन्माला येणाऱ्या प्रत्येक जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला गुरु हवाच, नाहीतर त्या नाहीतर तो भर नाहीतर तो भरकटेल, त्याचा जन्म वाया जाईल. भारतीय संस्कृतीत भारतीय संस्कृतीत गुरुला अतिशय महत्त्व दिले जाते, कारण गुरु म्हणजे निष्ठा, गुरु म्हणजे श्रद्धा, गुरु म्हणजे विश्वास, गुरु म्हणजे वात्सल्य, गुरु म्हणजे अमर्यादित ज्ञान. हेच ज्ञान चांगल्या प्रकारे हेच ज्ञान चांगल्या प्रकारे आत्मसात करून आत्मसात करून पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हाच गुरु हाच गुरुऋण हाच गुरु.
मी इयत्ता सहावी शिकतो. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा. गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले गेले आहे. महर्षी भगवान व्यास यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरु आपल्या गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव
वर धर बाळा, माईक वर धर.
नमस्कार, माझे नाव श्रेया संतोष बाडे. मी इयत्ता सहावीत शिकते. शाळेचे नाव शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमाविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या आजच्या या शुभदिनी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतात. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. आपल्या जीवनातील अंधार ते ज्ञानाद्वारे दूर करतात. आपल्या संस्कृतीमध्ये गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कृरा संस्कारांनी आदर्श घडवतात. गु गुरूंचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मारुती पाटील. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरु गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. या जगात गुरूंची महिमा थोर आहे. आपले गुरु आपल्याला समाजातील आदर्श व्यक्ती म्हणून जगायला शिकवतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. एवढे बोलून मी माझे भाषण शेवटते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद समीक्षा. यानंतर सई महाडिक आपले विचार.
गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. गुरुपौर्णिमेच्या आजच्या या विशेष दिवशी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. आपल्या शास्त्रामध्ये गुरुची महती महती अशा प्रकारे गायली आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु ईश्वराचे दुसरे रूप असतात.
दुसरे रूप असतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. जीवनाच्या प्रत्येक वळणावर योग्य मार्गदर्शन करणारे व योग्य मा योग्य जीवन जगण्या जीवन जगण्यासाठी योग्य मार्ग दाखवणारे महानायक म्हणजेच गुरु होय. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु मा मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श संस्कार आणि आदर्श घडवतात. आता काळ बदलला आहे, जीव शिक्षण पद्धत बदलली आहे, परंतु गुरु आणि शिष्य यांचे नाते मात्र पवित्र आहे. गु गुरु गुरु म्हणजे ज्ञानाची गंगोत्री गंगोत्री सरस्वतीची अमृतवाणी, सर्वांना ज्ञानाचा प्रकाश देणारा दीपस्तंभ, भावी पिढीचा शिल्पकार. आप आपण आपल्या शिक्षकां आपण आपल्या गुरूंच्या आज्ञेचे पालन करायला हवे, त्यांच्या शब्दाचा आदर करायला हवा. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. धैर्य धैर्य ध्यान ज्ञान धैर्य कर्म सर्व काही गुरुचीच देण आहे. ध्यान ज्ञान धैर्य कर्म सर्व काही गुरुचीच देण आहे. माझ्या सर्व गुरूंना खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. ज्ञानाचे भांडार गुरु, मायबाप गुरु, गुरुचरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षकच असतात, जे भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचं, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं बंधन नसतं. गुरु आपले मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरु त्यांच्याजवळील ज्ञान शिष्याला गुरु त्यांच्याजवळील ज्ञान शिष्याला ज्ञान आणि अनुभवातून देतात ज्ञान आणि अनुभवातून देतात. जीवन जगत असताना या ज्ञानाची व अनुभवाची गरज असते ज्ञानाची व अनुभवाची गरज असते. योग्य गुरु भेटल्याशिवाय योग्य गुरु भेटल्याशिवाय आयुष्यात माणूस काहीही करू शकत नाही माणूस काहीही करू शकत नाही. शिष्याला महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण महाभारतातील रामायण महाभारतातील आदर्श आजही युवकांना आजही युवकांना नवी दिशा देतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आ आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असे म्हटले जाते. आप असे म्हटले जाते. आप आईवडील आपल्याला पंख देतात व त्या पंखाला भराई भ भराई देण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु गुरु आपल्याला योग्य दिशा दाखवतात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
ज्ञान के बिना कोई महान नहीं. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनाने येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव श्रुती शिखरशिंदे आहे. आज आपण सर्वजण गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या जीवनातील गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु आपल्या जीवनामध्ये अनमोल ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आई वडील आपल्याला पंख देतात, पण त्या पंखात भरारी घेण्याचे बळ आपल्याला गुरुजन देतात. गुरुजा गुरुजन आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
त्याचबरोबर सर्व नातेवाईक यांचे संबंध एकमेकाच्या बरोबर कसे असावेत आणि ते संबंध कसे बिघडतात, कसे जुळतात या संदर्भात चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून त्याच्यातून भगवद्गीता या महाभारताच्या अर्ध्यातला एक भाग श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता उपदेश केलेला आहे म्हणावं. म्हणजे कर्तव्यापासून माणसानं जरी.
आणि रस्त्यावर येतात, रस्त्यानं चालू लागतात आणि नदीच्या किनाऱ्यावरती येतात. जवळच असते नदी. हे बाहेर येतात मंडळ सगळे शिष्य आणि जो प्रश्न विचारणारा मुलगा होता तोही शिष्य त्यांच्या बरोबर येतो. जवळच त्या नदीमध्ये नावा असतात, मोठी नाव नावा असतात आणि त्या नावामध्ये एक नावेकडे बोट दाखवून विचारतो की.
हा दिवस विद्यार्थ्यांनी गुरूंना स्मरून अभिवादन द्यावे. त्यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप सर्य स सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. श्रेया रणभरे व सिद्धी सुतार, सिद्धी कारटे या या तिघींनी अतिशय छान सूत्रसंचालन केले. तसेच ध्वनी व्यवस्था सुजित तनिष्क, अभय रणजित या चौघांनी केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यामुळे बालसभेचे वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सातवीच्या वर्गाच्या वतीने आभार मानते व कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर.